नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी परभणीच्या पालकमंत्री आरोग्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा केला सत्कार. विविध मागण्याचे विविध रुग्णांच्या विविध मागण्यासाठी दिले निवेदन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार मेघनाताई बोर्डीकर यांना नव्यानेच परभणी जिल्ह्यासाठी पालकमंत्रीपद हे मिळाले असून त्या या राज्याच्या राज्यमंत्रीसुद्धा झालेल्या आहेत. त्यामध्ये त्यांना अनेक खाती मिळाली आहेत. त्यामध्ये आरोग्य विभाग हा सुद्धा त्यांच्याकडेच असून परभणी जिल्ह्यातील आरोग्य सुविधा चांगल्या प्रकारे सुधारावी आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांना चांगली सेवा मिळावी यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना निवेदन देऊन त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.